नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अल्ट्राटेक सिमेंट व शिशु विकास मंदिर शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने योगा दिन साजरा करण्यात आला.
राज.
आशियन.
आपल्याला सांगू इच्छिते, आमची महिला मंडळ औरंगाबाद ही संस्था महिलांनी स्थापन केलेली असून संग्रामात अग्रणी असलेल्या राजकुंवरताई काबरा, डॉक्टर सत्यवती श्रॉफ, कुसुमताई जोशी, विमलाबाई टाकळकर, प्रभाताई नागोरी यांनी पुढाकार घेतला आणि हे कार्य चालू ठेवण्यासाठी सौ शालिनीताई देशपांडे, श्रीमती मनुताई सांगवीकर, सौ सुशीलाताई नाईक, सौ या सर्व शाळेतर्फे शब्दसुमन स्वागत. मान्यवरांना विनंती करते की त्यांनी भारतीय संस्कृतीप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलन आणि सरस्वती देवीच्या प्रतिमेच्या पूजनाने करावी. मान्यवरांना विनंती की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.